चालू आहे देवीच्या योगानं. रात्री भजनाचं कार्यक्रम असतं, दहीहंडीचं कार्यक्रम असतात. ह्याच्यात दुपारी 12:30च्या टायमाला दहीहंडी फोडले जाते त्या टायमाला. आणि रात्री आता बाहेरगावाची जोड येतात, भजनं मंडळी येतात रात्री 8 वाजेपासून तर सकाळी 4 वाजेपर्यंत भजनं राहतात तिथं. भाविक सर्वांचे जेवणं, ज्यांचे गोरगरीब असले, घरी असले कोणी, त्यांना वाढण बी देतात आम्ही, काही नाही असं, म्हणजे ज्यांचे गरीब लोकांचे. आणि परंपरा चालू आहे त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण कार्य करतो, सर्वजण पूर्ण परंपरा अनुसार.
आम्हालाही कळत नाही. चार आणे माणूस होता. घरातले जितके माणसं आहे, समजा दोन माणसं असले तर 8 आणे घ्यायचे, चार असले तर 1 रुपया घ्यायचा. असे तेव्हापासून हा भंडारा चालू आहे. आणि आता आम्ही 50 रुपये घेऊन राहिलो, एका माणसाचे 50 रुपये. तर तेव्हापासून हा भंडारा चालू आहे. ते आम्हालाही कळत नाही. आमचे आजोबा पंजोबा त्यांच्यापासून चालू आहे. आणि आता तेव्हा त्यावेळेस काय होतं, 10-20 किलो आणायचे आणि तेवढ्यात भंडारा चालायचा. पण आता आम्ही 15 क्विंटल, 21 क्विंटल डांगर आणले आणि 15 क्विंटल गहू आणलं, 2.5 क्विंटल डाळ आहे.
21. क्विंटल गहू आहे.
असं एवढं मोठं आम्ही चालू आहे भंडारा आता. तर हे सगळे आमचे समजा समाज एकजूट आहे म्हणून सनी हे सगळं चालू आहे. समाजामध्ये फाटफूट नाही आमच्या. काही मंडळी करते पण तसं होऊ देत नाही आम्ही आणि ते आतापर्यंत चालू आहे.
हरसिद्धी माता मंदिरातील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य असं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. ते किती वर्ष परंपरा आहे आणि याचं वैशिष्ट्य काय आहे याच्यामागे?
याचं वैशिष्ट्य असं आहे की ही हरशी विक्रमादित्य राजाने ही हरसिद्धी देवी ते स्थापना केलेली आहे, 1167 काहीतरी आहे त्यावेळेस. तर ते भंडारा केव्हापासून चालू आहे आता आम्हाला पण माहीत नाही. हा भंडारा म्हणजे याला कमीत कमी 200-400 वर्ष पूर्वीचंच असेल. आता हे जे ज्येष्ठ लोक आहे सगळे आमच्या इथले, आता गेले सगळे, यांना पण यांच्या वडील त्यांचे त्यांना त्यांचे आजोबा असे सांगतात. आम्हाला आता समजा मी 50 वर्षाचा आहे, मला माझे वडील सांगतात, मला समजत नाही. त्यांना त्यांचे वडील सांगत होते, मला समजत नाही. तेव्हापासून ही धनगर समाजाची परंपरा आहे आणि ही परंपरा ही सगळे ज्येष्ठ मंडळी आमचे पंडित सुरे, भावसिंगजी सुरे, सगळे बकले, हरणे बमणे कंपनी, हरणे कंपनी, राठोड कंपनी, सगळे गावातले सगळे धनगर समाज मिळून ही परंपरा चालू ठेवलेली आहे.
या महाप्रसादामध्ये काय असं बनवलं जातं आणि किती याचं?
ह्या महाप्रसादामध्ये डांगराची भाजी, पोळी आणि डाळ आणि मिरची, हे तीन वरण तीन आयटम आमचे इथं फेवरेट आहे आणि आत्तापर्यंत याच्यामध्ये काहीच चेंज झाला नाही. वर्ष 200-300 वर्ष झाले असतील. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे सगळे हर्सुलमधले धनगर समाज आमचा हा इथं 6,000 ते 7,000 धनगर समाज आहे. तर हे धनगर समाजाच्या वतीने हा वर्गणी जमा केल्या जाते. घराघरातून 50 रुपये माणसाप्रमाणे, एक दिवसाचं जरी बाल असलं तर त्याच्याकडून बी पण 50 रुपये घेतल्या जाते. आणि हर्सुल पंचक्रोशीतील सगळ्या जाती धर्माच्या गोरगरीब लोकांना इथं आमंत्रित केला जातो आणि कमीत कमी 10,000 लोक या ठिकाणी जेवून जातात दरवर्षी. आणि हे इथं आम्ही काही आचार्याला वगैरे लावत नाही. हे समाजाचे ज्येष्ठ लोक, तरुण वर्ग आणि महिला मंडळ. महिला मंडळ घराघरातून एक महिला येते आणि ती 10-10 किलोचं पोळ्या करून जाते आणि ते पण चुलीवर, गॅस नाही, काही नाही, शेगडी नाही, नाही काही नाही, काही नाही.
नाही, जे स्वयंपाक केलं जातं ते बघितले, तांब्याचे भांड्याचे बर्तन आहे.
हो.
हे फार जुने.
हे जुने जुने बर्तन आहे.
त्या टायमाचे ते.
हे सगळे समाजाचे बर्तन आहे. आम्ही वर्षातून एकदाच हे बर्तन वापरतो आम्ही. हा, आता त्याला सगळं धुवून धावून नेऊन ठेवून द्यायचे, पुढच्या वर्षीच काढायचे.
किती लोक लाभ घेत असेल याचा?
10 एक 10 9-10 हजार लोक याच्यात जेवून जातात.
काय मुस्लिम समाजाचे लोक पण दिसले आहेत.
सगळे सगळे जेवायला सगळे जेवतात. मुस्लिम समाजाचे सगळे, कोणत्याच समाजाला जेवायला बंधन नाही. आम्ही स्वतः आमंत्रित करतो त्यांना.
या निमित्ताने तुम्ही भक्तांना किंवा इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांना काय आवाहन करणार?
आम्ही हेच आवाहन करतो की सगळ्यांनी असंच परंपरा, आपली जी जुनी परंपरा आहे ती सर्वांनी ज्याची ज्याची जपून ठेवावी आणि ती करत राहावी.
तुमचं नाव?
भुमरे साहेब आले होते, आपले छत्रपती संभाजीनगरचे खासदार भुमरे साहेब, प्रदीपजी जयस्वाल साहेब आले होते आणि शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब थोरात आले.
आपलं नाव सर?
माझं नाव संजय हरणे. सर्व समाजाच्या वतीने हे करण्यात येतं, एक जण कोणी करत नाही, सगळेच मुखिया आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.